Welcome to Pravina Nitin Vibes.
Welcome to PravinaNitinVibes.
नमस्कार नमस्कार यूट्यूब फॅमिली. आणि आज आम्ही चाललोय गावाकडे. मयंकला क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत म्हणून गावाकडे निघालोय. देऊ, कुठे चाललोय आपण? कुठे? गोरेवाडीला? गोरेवाडीला चाललो का? कुठे चाललो?
आणि आम्ही आत्ता समृद्धी हायवेला लागलेलो आहे. तर गावाकडे जाताना आम्हाला समृद्धी हायवे लागतो एक 2-3 तासासाठी. तर इथं आल्यानंतर मी नेहमीच गाडी घेते, कारण मला ट्रॅफिकमध्ये थोडीशी भीती वाटते. तर हायवेवरती ओके वाटतं गाडी घ्यायला. सो नितीन म्हणाले की आता तू आरामात घेऊ शकतेस थोडा वेळ. सो आत्ता मी ड्राईव्ह करते.
ते आलं नाही फोडायला बाहेर. म्हणजे का आता दे तुझ्या तर हातात.
आणि ड्रायव्हिंग करणं कोणतीही असो, टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, जेव्हा तुम्ही ड्राईव्ह करता तेव्हा तो तुमचं कॉन्सन्ट्रेशन असणं खूप महत्त्वाचं आहे. राईट साईडचा मिरर, लेफ्ट साईडचा मिरर, then back mirror, या सगळ्या गोष्टी फोर व्हीलरमध्ये तुम्हाला एकदम कॉन्सन्ट्रेशनने लक्षात ठेवूनच परत पुढे चालावं लागतं. तर क्विक ॲक्शन घेणं आणि एकदम कॉन्सन्ट्रेशननं गाडी चालवणं, जर हे तुम्हाला एकदम परफेक्टली जमत असेल तर तुम्ही बिंदास गाडी चालवू शकतो. तर ड्राईव्ह करणं हा इझी जॉब नाही आहे. जेव्हा तुम्ही स्वतः ड्राईव्ह करायला बसता तेव्हा ते लक्षात येतं. आणि तुम्हाला जर फोर व्हीलर चालवायची आवड असेल आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवली, म्हणजे डेली काही ना काही प्रोग्रेस होत गेला तुमच्या ड्रायव्हिंगमध्ये, तर एकदम हा इझी वाटतं ड्राईव्ह करणं आणि तुम्ही प्रो लेवलला जाऊ शकता.
हा? घे.
देऊ,
शिवमंदारीचा
देऊ कुठे आहे?
देव कुठे?
<laughs> मयंक, काय चालू आहे? काकू, किती वेळ लागते आता पोचायला?
आपण पोचला हॉटेलमध्ये.
3 तास ना. आता आम्ही जेवण्यासाठी थांबवायलो हे ना मयंक? भूक लागली मयंकला. चला.
बीडच्या जवळ हायवेवरती निसर्ग हॉटेलमध्ये आता आम्ही आलो आहे. इथे खूप छान असं विठ्ठल रुक्माईचे छान मूर्त्या आहेत. त्याच्या पाठीमागेच मस्त बैलगाडी आहे, शेतातलं फिलिंग येतं आणि तुळशी वृंदावनही खूप छान आहे. तर बघूया चला हॉटेल कसं आहे, मध्ये खाणंपिणं कसं मिळतं. बाकी एंट्रन्स तर त्यांनी खूप जबरदस्त बनवलेलं आहे, खूप छान वाटलं मला.
छान छान. कुठं आलो रे देऊ आपण? छान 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 आहे ना, छान छान आहे ना दिवा? नको ना घेऊ.
सगळ्यात आवडतं बाप्पा.
तिखट आहे.
तिखट आहे का देऊ? अय आगाव.
आपल्या आपल्या जेवणाला, आपल्या जेवणाला.
नाही नाही.
ए देऊ, थांब थांब थांब, इकडे दे.
मिक्स व्हेज नाही नाही, इसको तुला देऊ ना भात?
हम्म.
मॅम, मिक्स व्हेज नाही पण भात घ्या ना.
हा.
प्रवीणा, उरका पटापट.
खुर्चीवर बसून पी मग
जाऊ दे.
पीत पीन का रे तेवढं.
चमचा ना खा की राईस हातानं का खाते?
मला छान टेस्ट आहे, फुलासारखं वाटतंय.
हातानं.
हा, आता आता आता.
ते झोप छान झाली काय माय, बाबाची झोप छान झाली. दादाला पाळी झोप झाली देवाची चांगली.
पण झाल्यानंतर एकदम सुस्ती चढल्यासारखं झालं आणि आम्ही सगळे झोपलो होतो. तर नितीन कंटिन्यू गाडी चालवत होते. 3 तास नितीनने कंटिन्यू गाडी चालवली आणि आत्ता आम्ही लवकरच ढोकीमध्ये पोहोचू.
गोरेवाडी आली जवळ. शेरड मेंढर.
कुठं आला? ढोकीला आलो आपण. चहा प्यायला थांबायचे. बाबा गाडी थांबवायलेत.
त्याचा डुकी आली बाई, डुकी बघ.
तो बघ, तिथे चहा आहे.
ते घेतला पुडा, घेतला बिस्किट पुडा पिशवीतला.
आई देते आई.
चहा वगैरे घेतला ढोकीमध्ये, रिफ्रेश झालो आहे आणि आता गोरेवाडीच्या रस्त्याला लागलो आहे. 1-2 मिनटात आम्ही आमच्या गावामध्ये पोहोचू. आणि आता गावाकडचे काही व्लॉग्स तुम्हाला पाहायला मिळतील चॅनेलवरती, तर इथून पुढचे सगळे व्लॉग बघा आणि असेच कनेक्ट राहा आमच्या चॅनलसोबत. सो परत भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.